नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील माती मोठ्या प्रमाणात वाहून गेली आहे. या मातीसोबत वाहून गेली ती पोषक अन्नद्रव्य सुद्धा. आता रब्बीचा हंगाम सुरू होतोय. पिकासाठी चांगली आणि पोषक माती असणं गरजेचं असतं. त्यामुळे पाण्याचा निचरा झाल्यावर मातीचं परीक्षण केल्यास रब्बीच्या पिकांसाठी शेतकरी अन्नद्रव्यांचं नियोजन करू शकतात. पण हे mati parikshan नेमकं काय आहे आणि ते कसं करावं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. मातीचं परीक्षण हे ऐकायला जरी अवघड वाटत असलं तरी फार सोपी गोष्ट आहे. सोप्या भाषेत mati parikshan म्हणजे मातीमध्ये कोणती अन्नद्रव्य जास्त आहेत आणि कोणती कमी हे तपासण्याची पद्धत. पिकाच्या अनुषंगाने ही फार महत्त्वाची आणि उपयोगी प्रक्रिया आहे. हे परीक्षण करण्यासाठी मातीचा नमुना घेऊन त्याची प्रयोगशाळेत तपासणी केली जाते. हा नमुना घेताना जमिनीचा उतार, रंग, खोली, पोत याचा सर्वसाधारण विचार करून शेतातील वेगवेगळ्या भागातून वेगवेगळे नमुने घ्यावे लागतात किंवा जमीन एकसारखी असेल एका हेक्टर क्षेत्रासाठी एक नमुनाही पुरेसा असतो. आता तुम्ही म्हणाल हा नमुना घ्यायचा तरी कसा? थांबा सांगते. जिथून मातीचा नमुना घ्यायचा अशा जागेतील काडी कचरा, दगडगोटे बाजूला करून घ्यावे. नमुना घेताना कोणत्याही जागेतून घेऊ नये, नाहीतर माती परीक्षणाचा फायदा पाहिजे तसा होत नाही. म्हणून नमुना घेताना कोण कोणत्या जागा टाळाव्यात हे समजून घेण्यासाठी आमचा आधीचा व्हिडिओ नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर नमुना घेण्यासाठी टिकाशीच्या साहाय्याने इंग्रजी व्ही आकाराचा खड्डा करावा आणि त्यातील सगळी माती बाहेर काढावी. त्यानंतर खड्ड्याच्या एका बाजूने दोन ते तीन सेंटीमीटर जाडीची माती लाकडी काठीच्या साहाय्याने वरपासून खालपर्यंत खरडून घमेल्यात काढून घ्यावी आणि ही माती घमेल्यात व्यवस्थित मिसळून आणि स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर ती स्वच्छ गोणपाटावर पसरून त्याचा ढीग करावा. या ढिगाचे चार समान भाग करून त्याचे समोरासमोरील दोन भाग काढून टाकावेत. उरलेले दोन भाग पुन्हा एकत्र करून पुन्हा त्याचे चार भाग करावे आणि त्यातले समोरासमोरील दोन भाग काढून टाकावेत. लक्षात असू द्या, ही क्रिया साधारणतः फक्त अर्धा किलो माती शिल्लक राहीपर्यंतच करावी. तसंच नमुन्यासाठी घेतलेली माती ओली असेल तर ती सावलीत वाळवून घ्यावी आणि स्वच्छ कापडी पिशवीत भरून प्रयोगशाळेत तपासणीसाठी द्यावी. आता ही माती तपासणीसाठी देताना आठवणीने या कापडी पिशवीत एक चिठ्ठी द्यायची, पण या चिठ्ठीमध्ये काय माहिती द्यायची तेही सांगते. या चिठ्ठीवर शेतकऱ्यांचं नाव, पत्ता व फोन नंबर, नमुना घेण्याची तारीख, सर्वे नंबर किंवा गट नंबर, शेतीचा प्रकार म्हणजे ती शेती बागायती आहे की कोरडवाहू हे सांगायचं, मातीचा नमुना घेताना कोणतं साधन वापरलं तेही लिहायचं. याशिवाय मागच्या हंगामात घेतलेल्या पिकाचं नाव आणि येत्या हंगामात घेऊ इच्छिणाऱ्या पिकाचं नाव अशा सगळ्या गोष्टी बरोबर लिहायच्या. आणि हा नमुना आपल्या जवळच्या कृषी विभागाच्या कृषी विज्ञान केंद्राच्या किंवा खाजगी माती परीक्षण प्रयोगशाळेत तपासणीसाठी द्यायचा किंवा पाठवायचा. बघा आहे की नाही सोपं. पण मातीचा नमुना घेताना काही गोष्टींची काळजी घ्यायची, ते म्हणजे वेगवेगळे नमुने एकत्र करू नयेत, मातीचा नमुना घेण्यासाठी खताच्या पिशव्या वापरू नयेत आणि मातीचा नमुना काढणीनंतर आणि पेरणीपूर्वीच घ्यावा. जर उभ्या पिकात mati parikshan करायचं असेल तर दोन उभ्या ओळींमधून तो घ्यावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.